Chandrapur विधानसभा क्षेत्रातील विशेष करून गरीब S C, S T, O B C, minority व गरीब उच्च वर्णीय जनतेचे हाल बेहाल होऊन त्यांच्यावर समस्यांचा डोंगर उभा झालेला आहे. यासाठी चंद्रपूरचे लोकप्रतिनिधी, आमदार व महानगरपालिका तसेच जिल्हा प्रशासनाच्या असंवेदनशील, कर्तव्यशून्य, कर्तव्य जबाबदारी धोरण जबाबदार असून या विरोधात बहुजन समता पर्व चंद्रपूरने बुधवार एकोणतीस ऑगस्टला भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी समाजसेवक राहुल देवतळे, विनोद लभाणे, कलाकार मल्हार आदी उपस्थित होते. या आंदोलनाचे मुख्य संयोजक व काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ता डॉक्टर दिलीप कांबळे यांनी आपली भूमिका मांडली.
पर्व या सामाजिक परिवर्तनवादी चळवळीच्या बॅनरखाली आज चंद्रपूरच्या विविध ज्वलंत मुद्द्यांना घेऊन आम्ही बहुजन समता पर्व आणि <clears throat> माझी कोर कमिटी यांच्यामार्फत आम्ही हा महामोर्चा अरेंज केलेला आहे. त्याला आम्ही संघर्ष किंवा आक्रोश मोर्चा असं नाव दिलेलं आहे. चंद्रपुरातील झोपडपट्टीमध्ये अनेक वर्षापासून लोक राहतात. बावन्न झोपडपट्ट्या, जवळपास दीड ते दोन लाख लोक या एरियामध्ये राहतात, परंतु त्यांना अजूनपर्यंत पट्टे मिळाले नाही. त्याच्यामुळे ते शास शासनाच्या कोणत्या योजना त्यांना फायदा मिळत नाही, व्हॅलिडिटी मिळत नाही, लोन मिळत नाही आणि मरेपर्यंत मुलाबाळापासून त्यांची जमिनी कधी नावावर होत नाही. शेकडो एकर जमिनी मोठ्या धनदांडग्यांना, करोडपत्यांना शासनाने आणि इतर प्रतिनिधींनी त्यांना लिलावामध्ये वाटल्यासारख्या दिल्या, परंतु पाचशे सहाशे एकर स्क्वेअर फूट जमीन, पाचशे सहाशे स्क्वेअर फूट जमीन हे आमच्या दीड लाख ते दोन लाख बांधवांना शंभर वर्षापासून का मिळण्यात येऊ नये या मुद्द्याला घेऊन, तसेच चंद्रपुराचा जो स्थानिक मुद्दा आहे की हरियाणा सरकारने आणि मध्य प्रदेश सरकारने आणि आंध्र प्रदेश सरकारने एकोणीस दोन हजार एकवीस आणि बावीसला जो सेव्हन्टी पर्सेंट आणि सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट लोकल इंडस्ट्रीजमध्ये आरक्षणाचा जो कायदा केला तोच कायदा महाराष्ट्र सरकारने करावा आणि चंद्रपूरवासियांना दुनियाभरच्या ज्या इंडस्ट्रीज आहे इथं कमीत कमी पन्नास टक्के, आम्ही दिलदार लोक आहोत, सत्तर पर्सेंट पंच्याहत्तर पर्सेंट नाही मागत आहोत, पण पन्नास पर्सेंट स्थानिक रोजगार जे आहे ते इथल्या लोकांना मिळाला पाहिजे. त्यासोबतच ड्रग गांजा, एक मी डॉक्टर एम डी म्हणून मला ड्रग गांजाचा इफेक्ट काय प्रॉब्लेम काय आहे ते माझ्याशिवाय कोणी समजत नाही आणि easily availability of the drug गांजामुळे आमची येणारी पूर्ण पिढी हे बर्बाद होणार आहे. त्यासोबत चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे, वीज बिलामध्ये डिस्काउंट मिळालं पाहिजे आणि सरकारी शाळा महानगरपालिकेच्या सुरू झाल्या पाहिजे. या मुद्द्यावर हे आता आंदोलन आहे.